सासवड येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वराज्य रथाचं करण्यात आले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने बारा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त राज्यभरात स्वराज्य रथ प्रवास करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा रथ गावागावात जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी या रथाला मुंबई येथून हिरवा झेंडा दाखवून हा रथ मार्गस्थ केला आहे. हा रथ आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता सासवड येथे आला होता. यावेळी पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी या रथाचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे पुरंदर तालुका अध्यक्ष उत्तमराव धुमाळ, प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, वामन जगताप, ईश्वर बागमार, नवनाथ बोरावके, अमित झेंडे, वंदना जगताप, माई सस्ते, मनेश रणपिसे, उमेश जगताप, भाऊसाहेब कामठे, रामभाऊ बोरकर, राहुल गायकवाड, संदेश पवार आदींसह राष्ट्रवादीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या रथाचे स्वागत केले. यावेळी कार्यक्रमाचे समन्वयक रफिक तांबोळी, राजेंद्र वरखंदे, बाप्पा सावंत हे देखील या रथ सोहळ्यात सहभागी झाले होते.